श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मरुदवृद्धा नद्या थोर, असिक्नी मधुमती एर, पयस्वती घृतवती तीर, तटाक यात्रा तुम्ही करा. देवनदी म्हणजे एक, असे ख्याती भूमंडळीक, पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. जितुके गाव तितुके कृच्छ, स्नान मात्रे पवित्र, जाती ब्रह्म इत्यादी पापे विचित्र मनोभावे आचरावे. चंद्रभागा रेवतीसी, शरयू आणि गौतमीसी, वेदिका नदी कौशिकेसी, नित्यजल मंदाकिनी. सहस्रवक्त नदी थोर, पूर्णायुष्य नदी थोर, बहुधा नदी वरुणा प्रखर, षोडश गावे तटाक यात्रा. जेथे नदी संगम असती, तेथील स्नाने पुण्य अमिती, त्रिवेणी स्नान फळे असती, संगम नदी स्नान करा. सेतुबंध भीमेश्वरी, श्रीरंग पद्मनाभेश्वरी, पुरुषोत्तम मनोहरी, नैमिषारणी तीर्थ असे. पुष्कर तीर्थ वैरोचनी, सन्निहित असे ज्ञानी, नदी तीर्थ असे गुणी, गंगा तीर्थी स्नान करा. बद्री तीर्थ नारायण, नदी तीर्थ पुण्य पावन, कुरुक्षेत्री करा स्नान श्रीशैल यात्रेसी. महालय तीर्थ देखा, विप्राप्रती तर्पण ऐका, द्विच त्वारी कुळे निका, स्वर्गा जाती भरवसी. केदार तीर्थ पुष्कर तीर्थ, कोटी तीर्थ नर्मदा तीर्थ, मात्रकेश्वर कुब्ज तीर्थ, कोकामुखी विशेष असे. प्रसाद तीर्थ विजय तीर्थ, पुरींद्र चंद्र नदी तीर्थ, गोकर्ण शंखकर्ण ख्यात स्नान बर्वे मनोहर. अयोध्या मथुरा काचीसी, द्वारावती गयेसी, शालिग्राम तीर्थासी, शबलग्राम मुक्ती क्षेत्र. गोदावरी तटाकेसी, योजने सहा परियेसी, तेथील महिमा आहे ऐसी, वाजपेय यज्ञ समपुण्य. सव्याप सव्यवेळा तिनी तटाक यात्रा एकाग्रपणी, स्नान करिता होय ज्ञानी, महापातकी शुद्ध होय. आणिक दोन तीर्थ असती, प्रयाग समान असे ख्याती, भीमेश्वर तीर्थ म्हणती, वजरा संगम प्रख्यात. कुशतीर्थ तर्पण बरवे, तटाक यात्रा द्वादश गावे, गोदावरी संगमा जावे, षट त्रिगुणेसी क्रोच फळ. पूर्ण नदी त तटाकेसी, चारी गावे अचरा हर्षी, कृष्णावेणी तिरासी, पंधरा गाव तटाक यात्रा. तुंगभद्रा तीर बरवे, तटाक यात्रा वीस गावे, पंपा सरोवर स्वभावे, अनंत महिमा परियेसा. हरिहर क्षेत्र महाख्याती, समस्त दोष परिहरती, तैसीच असे भीमरती, दहा गावे तटाक यात्रा. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बरवे, पुरी गानन तीर्थे असती, तेथे चांग अष्टतीर्थे मनोहर. अमरजा संगमात कोटी तीर्थ असती ख्यात, वृक्ष तेथे असे अश्वत्थ.
कल्पवृक्ष तोची जाना. तया अश्वत्थासन्मुखेसी नरसिंह तीर्थ परियेसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. तया पूर्व भागेसी तीर्थ पाप विनाशी तदनंतर परियेसी रुद्रपाद तीर्थ असे. चक्रतीर्थ असे एक केशवदेव विनायक कोठी तीर्थ विशेष मन्मथ तीर्थ पुढे असे. कलेश्वर देवस्थान असे तेथे गांधार भुवन ठाव असे अनुपम जान सिद्धमुनी गाणगापूर. तेथे जे जन अनुष्ठान करीती त्वरित कामना सर्व पावती कल्पवृक्ष असे येती काय नोहे मन कामना. कांकिनी संगम असे बरवे भीमातीर क्षेत्र नावे अनंत तीर्थ पुण्य स्वभावे प्रयागा समान असे देखा. तुंगभद्रा वरदा नदी संगमास्थान तपोनिधी मलप्रभा संगमी आधी पापी जाते शतजन्माची. निवृत्ती संगमी असे ख्याती ब्रह्महत्या नाश होती जावे तुम्ही तेथे त्वरिती श्रीगुरु म्हणती शिष्याशी. सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषिती समस्ता ठाई भागीरथी येऊनी ऐक्य होतसे. कन्यागती कृष्णेशी त्वरित येती भागीरथी तुंगभद्रा तुळागती सूर नदी प्रवेश परियेसा. कर्कराशी सूर्य येता मलप्रभा कृष्णा सयुता सर्वजन स्नान करिता बहु ब्रह्महत्यादी पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करिता परियेसी सात जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. तुंगभद्रा संगम देख त्याहुनी फळ त्रिगुणी अधिक निवृत्ती संगम एक चतुर्गुण त्याहुनी. पाताळ गंगाची स्नानी मल्लिकार्जुन दर्शनी पुण्य षडगुण तयाहुनी पुनरावृत्ती नाही तया. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्ण संगमी अगण्य कावेरी संगमी पंधरा गुण स्नान करा मनोभावे. ताम्रपर्णी येणे परी पुण्य असे स्नान मात्री कृतमाला नदी तिरी सर्व पाप परिहरे. पयस्विनी आणिक भवनाशिनी अतिविशेष सर्व पापे हरित एक समुद्र स्कंद दर्शनी. शेषाद्री क्षेत्र श्रीरंगनाथ पद्मनाभ श्रीमदनंत पूजा करोनी जावे त्वरित तृणामल क्षेत्राशी. समस्त तीर्थे समान असे आणिक कुंभ कोण कन्याकुमारी दर्शन मत्स्यतीर्थी स्नान करा. पक्षतीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्य कोटी नामे कावेरी तीर्थ बरवे रंगनाथ सानिध्य. पुरुषोत्तमचंद्र कुडेसी पुरुषोत्तमचंद्र कुंडेसी कोटी तीर्थ परियेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी दक्षिण काशी करवीर. तयास स्निग्ध कसे बरवे कोल्हग्रामी नरसिंहदेव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णा तिरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करीती जरी तेची ऐश्वर्य ऐक्य होती. वरुणा संगमी असे बरवे तेथे तुम्ही मनोभावे स्नान करा मार्कंडेय नावे संगमेश्वर पूजावा. ऋषेश्वराचे आश्रम कृष्णातीरी असती उत्तम स्नान लाभे ज्ञानोत्तम तयास निध्य कृष्णेच्या. पुढे कृष्ण प्रवाहात अमरा पुरप्रख्यात पंचगंगा संगमी स्नात प्रयागाहुनी अधिक पुण्य. अखिल तीर्थे तया स्थानी तप करीती सकळ मुनी सिद्ध होती त्वरित ज्ञानी अनुपम क्षेत्र परियेसा. ऐसे प्रख्यात तये स्थानी अनुष्ठा अनुष्ठिता दिवस तिनी अभिलाभिष्ट पावोनी पावित पावती त्वरित परमार्थ. युगालय तीर्थ बरवे दृष्टी पडता मुक्त व्हावे शूर्पालय तीर्थ नावे पुढे असे परियेसा. विश्वमित्र असे ख्याती तपस्थान भगवती तेथे समस्त दोष जाती मलय प्रभाग संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्नदयासी गायत्री श्वेत शृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे. तया स्थानी स्नान करिता काशीहुनी अधिकता एक मंत्र तेथे जपता कोटी गुण फळ असे. आणिक असे तीर्थ बरवे केदारेश्वर पहावे पिठापुरी दत्तात्रेय देवे वास केला सनातने. काय सांगू तीर्थ थोरी प्रख्यात असे मणिगिरी सप्तऋषी प्रतिकरी तप केले बहुत दिवस. वृषभाद्री कल्याण नगर तीर्थे असती अपरंपार न होय संसारे झार तया क्षेत्राचरावे. अहो महाबळेश्वराचे महाबळाचे दर्शन साठी यज्ञाचे पुण्य जाण श्रीगिरीचे पाहता चरण नाही जन्म मागुता. समस्त तीर्थे भूमीवरी आचरावी परिवारी रजस्वला सरिता होती जरी स्नान करिता दोष होय. संक्रांती कर्काटक धरुणी त्यजवे तुम्ही मास दोन्ही नदी तीरी वास करुनी राहता त्यासी दोष नाही. तयामध्ये विशेष त्यजावे तीन दिवस नदी रजस्वला खास महानदी येणे परी भागीरथी गौतमीसी. चंद्रभागा सिंधू नदीसी नर्मदा शरयू परियेसी वर्जावे तुम्ही दिवस तिन्ही. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला दोष दहा दिवस वापी कूप तटाकास एक रात्र वर्जावे. नवे उदक ज्या दिवशी तया ओळखा रजस्वला ऐसी स्नान करिता महादोषी येणे परे वर्जावे. साधारण तुम्हासी सांगितली तीर्थे परियेसी जे जे पाहाल दृष्टीशी विधिपूर्वकाचरावे. ऐकोनी श्री गुरुचे वचन शिष्य सकळ करीती नमन निरो गुरु निरोप घेऊन निगती शिष्य सकळीक. सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुपासी शिष्य गेले यात्रेसी रा राहिले श्री गुरु गौप्य रूपे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार एकता होय मनोहर सकळा विष्टे साधती. ब्रह्मरसाची गोडी सेविते जे घडोघडी त्यासी होई आवडी साधे त्वरित परमार्थ. गुरुचरित्र कामधेनु श्रोते होऊनी सावधानु जे एकती भक्त जनु लाधती चारी पुरुषार्थ. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.